जय महाराष्ट्र. मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून उभा होतो. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माझे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांचं मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला आपण महायुतीची उमेदवार देऊन, शिवसेना पक्षाची उमेदवारी देऊन मला तुम्ही या ठिकाणी या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी आपण उमेदवारी दिली आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला आपण मतदानरूपी प्रचंड आशीर्वाद देऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवल्याबद्दल तुमचे सर्वांचे अगदी मनापासून ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.